नमस्कार भक्तांनो, भारत भूमीवर ईश्वराने मानवी रूपात अनेक अवतार घेतले आहेत. त्यापैकी दशावतार हे प्रमुख असून बाकी अनेक उपअवतार आहेत. श्रीदत्त, श्रीपाद वल्लभ, नरसिंह सरस्वती आणि त्यानंतर श्री स्वामी समर्थ हे सर्व मुख्य उपअवतार समजले जातात. याशिवाय अनेक विभूतीचे जे अवतार संत रूपात धारण केले ते अंश अवतार म्हणून ओळखले जातात. श्री स्वामींचा अवतार हा 19व्या शतकातील प्रमुख अवतार आहे. श्री स्वामी समर्थांचे अलौकिक चरित्र हे फारच विलोभनीय आहे, आकर्षक आणि तर्काच्या पलीकडील असे आहे. आतापर्यंत बरीच पुस्तके श्री स्वामींच्या चरित्ररूपाने प्रसिद्ध झाली आहेत आणि मी अशीच तुम्हाला एक माहिती याद्वारे सांगणार आहे. स्वामी भक्त असून त्यांच्या जीवनातील घटनांवर फार प्रभावित होऊन हे पुस्तक लिहिण्याचा प्रयत्न केला होता, परंतु अर्थात मी कोण ठरवणार, स्वामींनी मला प्रेरणा दिली व हे पुस्तक माझ्याकडून लिहिले गेले. आतापर्यंत कबीर, मीरा, बुद्ध अशा काही संतांची चरित्रे मी वाचलेली आहेत. साई गजानन महाराज, स्वामी समर्थ यांच्या रोज वाचण्यास लिहिण्यास लहान पोथ्या लिहिल्या. गेल्या वर्षी सुलभ भागवत हे पुस्तक गोष्टीरूपात मी वाचले. श्री फडके यांच्या मनोरमा प्रकाशाने प्रकाशित झालेले श्री स्वामींचे चरित्र मी न लिहिल्यामुळे मनात कुठेतरी अस्वस्थता निर्माण होती. श्री स्वामींच्या लीला अथांग सागरासारख्या आहेत. कोणालाही त्या आपल्या लेखणीने बंदिस्त करता येणे अशक्य आहे. तरीसुद्धा मी माझ्या कुवतीप्रमाणे श्री स्वामींच्या अगम्य लीलांचे वर्णन वाचण्याचा प्रयत्न केला. माझ्या लिखाणात, माझ्या वाचण्यात, माझ्या कल्पनेत अतिशयोक्ती, सृष्टी सौंदर्याची वर्णने मी टाळण्याचा प्रयत्न केला आहे. वास्तविकता जे मनाला पटले आणि सत्य वाटले तेच मी वाचन करत असते. उगाचच लोकोपदेश आणि आपले तत्वज्ञान त्यात घालून पृष्ठसंख्या वाढवली नाही. श्री दत्तावतारी स्वामी समर्थ यांना वटवृक्षाखालचे वास्तव्य फार प्रिय होते. वटवृक्ष हा सर्वात महान असून त्याला पौराणिक परंपरा आहे. हा वर्धिष्णू असा आहे, त्याच्या पारंब्या जमिनीत जाऊन वृक्षरूपात परत वर येतात. याचाच अर्थ हा वृक्ष जमिनीतून घेतो ते पारंब्याच्या रूपाने परत येताना धरतीकडे झेपावतो. असा हा प्रदीर्घ आयुष्य लाभलेला विस्तारलेला वृक्ष.
आहे. हे त्यांचे चरित्र वाचून आपणास नक्कीच लक्षात येईल. या वृक्षासम श्री स्वामींचे जीवनकार्य दीर्घकाळ पुनरपि जननन असे आहे. वटवृक्षाचे मूळबीज सूक्ष्म आहे, परंतु वृक्षात हा प्रचंड पुराण पुरुष वृक्ष म्हणून ओळखला जातो. श्री स्वामींचे अवतार कार्यही या वृक्षाला लाजवेल इतके प्रचंड असून ते पाहता त्यांना हे पुराण पुरुष म्हणून ओळखले जाणे योग्य आहे. मुले ब्रह्मा मध्ये विष्णू शाखाय महेश्वर, पत्रे पत्रे तू देवाश्र वृक्षराजाय ते नमः. हा श्लोक श्री स्वामी समर्थ नेहमी म्हणत असत. श्री स्वामी स्वमुखे स्वतःचे प्रतीक मूळ वडाचे झाड दत्तनगर असे नेहमी म्हणत असत. त्यांच्या या श्लोकावरून व त्यांच्या कार्यावरून ते स्वतः दत्तावतार होते यात शंकाच नाही. त्यांच्या काळात अवतरलेल्या अनेक विभूतींनी, उदाहरणार्थ साईबाबा, गजानन महाराज, बीडकर महाराज, साटम महाराज इत्यादी अनेक थोर संतांनी अनंत कोटी ब्रह्मांड नायक विश्वाचे कर्ते करविते मूळ पुरुष श्री स्वामी समर्थ होत असे मान्य केले आहे. त्यांना एखाद्या पुस्तकात मर्यादित ठेवणे गैर वाटते. ते स्वतःला म्हणत, मी मूळ पुरुष वटपत्रीशयनी नारायण. श्री स्वामींनी अवतार संपविण्या अगोदर जंगमाच्या मठात शिवपिंडावर होम करताना म्हटले होते, मी माझ्या लिंगदेहाचा होम करीत आहे. श्री स्वामींच्या लीलाची मांडणी केली असता त्यांच्या पृथ्वीवरील अवतार गहन आणि गूढ ठरतो. त्यांच्या लीला शब्दांकित करणे कठीण आहे. त्यांना कोण्या एका संप्रदायात अथवा अवतारापुरते मर्यादित ठेवणे म्हणजेच या ब्रह्मांड नायकाच्या रूपाची अपेक्षा करणे असे म्हणावे लागेल. तुच विश्वंभर विश्वासी आधार, तुझाची निर्धार असे खरा, आपुलिया बळे सर्व चालविसी, तुझ्याच सत्तेने सर्व चाले. श्री स्वामींचे कार्य तर्कापलीकडील आहे. विश्वातल्या सर्व वस्तुमात्रांवर त्यांची अधिसत्ता आहे. त्यांच्या मर्जीशिवाय काहीच घडत नाही. आजपर्यंत देवदेवतांनी भक्ताला दिलेले वर मर्यादित होते, परंतु स्वामींचे वचन ब्रह्मदेवालाही खोटे पाडणे शक्य झाले नाही. भूत, भविष्य, वर्तमान सर्व त्यांना ज्ञात असायचे. भक्तांच्या पाठीशी उभे राहून त्यांचे सदैव रक्षण त्यांनी वेळोवेळी केले होते. आजही ते करत आहेत. त्यांचे चरित्र माझ्यासारख्या सामान्य भक्तांनी वाचणे शक्य, परंतु त्यांनीच माझ्याकडून हे सर्व करून घेतले. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे त्यांचे अभयवाक्य आजही भक्तांना अनुभवण्यास मिळत आहे. या कलियुगात श्री स्वामींची भक्तीच फलदायी आहे याचा अनुभव शेकडो लोक आजही घेत आहेत. या उतारवयात किंवा लहान मुलाकडूनही वाचल्या गेले तर खूपच चांगली गोष्ट आहे. ती केवळ त्यांच्या कृपेचा प्रसादच असे नाही, तर त्यांचा आशीर्वादही मानले जाते. त्यांचे चरित्र वाचले असता अगदी अभक्ताला सुद्धा भक्त बनण्याचा मोह झाला नाही तर नवलच. या त्यांच्या अगम्य कथा व कार्य वाचणारे भक्त, अभक्त, आस्तिक, नास्तिक कोणीही असो, या भवसागरातून श्री स्वामी समर्थ यांचा उद्धार करतील. ते सर्वजण सुद्धा स्वामींची आराधना सुरू करतील, हीच मी शुभेच्छा करते. सर्व लोकांना सुख, शांती, समाधान लाभून त्यांचे चित्त श्री स्वामी चरणी स्थिर राहो, हीच माझी सदिच्छा. श्री स्वामींचा त्रिवार वंदन करून त्यांच्या चरणी मस्तक ठेवून आपण हे वाचन पुढे करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.